चला इकडनंच बसा.
अरे डिक्की ठेवायला लागेल थोडंसं उघडून दे.
हे बघा,
डिक्की ठेवून दे.
तिकीट ठेवून देऊ.
ते पिशव्या कुठे ठेवायची?
तुम्ही येतो ठेवा तुम्ही
अरे बापरे, गॉगल
ते पिशवी, अन्नाची पिशवी इथं ठेवून वायरची.
खायची. हा, गाडीत बसलं की लागेलच ना. आता काय आहे का असं गाडीत?
नाही बोल, काहीच नाही आणलं.
महाराज गॉगल बिगल ठेव, जाऊ दे मध्ये, भरपूर मोठी डिक्की आपली, जाऊ दे मध्ये.
चला.
हाय हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही चाललोय वंदना काकू, स्वप्नील, आई पप्पा आणि मी शेगावला. चला तर मग चला, शेगावमध्ये आम्ही आलेलो आहोत. आता गाडी पार्क करायची आहे. आई पप्पांना पुढे सोडून दिलं, कारण इथून मग नंतर परत चालत बसावं लागतं ना. आता गाडी पार्क करूया, इथेच लावूया, एम एम मध्ये लावूया. एम आहे ना, आहे आहे, दोन जागा आहे. एक तर दर्शन झालं की मग बघूया रूमचं. इथे रूम मिळाली तर ठीक, नाही तर मग भक्त विहार ते आहे, भक्त निवास विहार, हा जागा सापडली, तिथे जावं लागेल. बसला का टर्न? बसला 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 बसला, थोडी मागे घ्यावी लागेल. हा, कसं झालं दर्शन?
छान झालं, एकदम मस्त.
चांगला आला एकदम मस्त.
तुम्हाला तुमचे गुडघे दाखवल्यामुळे लवकर सोडलं वाटतं आहे ना?
कंबर चांगली व्हायला पाहिजे काकूंची.
गजानन महाराजांना आली दया आपली.
हा, त्यांना सोडा लवकर.
हा,
जास्त वेळ झाली तर बरं नका.
आणि मनात नव्हतं तरी झालं दर्शन.
झालं दर्शन.
अहो, तुमच्या करता ते इतके दिवस लांबणीत पडलं.
नाही असं तुमच्या नशिबात दर्शन होतं. हो,
गजानन महाराज म्हणे त्यांना घेऊन या.
किती किती जणांचे नंबर होते, सगळे बाजूला राहिले.
बाकीच्यांचं कोणाचं जाऊ. हो, मग काही नाही.
वंदना काकूंनी नंबर लावून घेतला बरोबर.
मध्ये स्वप्नील आला आणखी.
स्वप्नील आणि मी.
आणि स्वप्नील, स्वप्नीलचं तर नव्हतंच, ध्यानीनी मनीनी.
काहीच ध्यान नाही, त्याचा तर विषयच पण नव्हता. आता गजानन महाराजांना जायचं. काल म्हणे करमत नाही का, करमत नाही का.
मी एवढा वेळ रांगेत लागलो भक्त निवास क्रमांक पाच मध्ये, जिथे हत्ती होते पहिले. एक दीड तास बसलो की तुम्ही दर्शन करून या, तोपर्यंत रूम मिळेल.
रूम मिळेल, पण काही नाही, दर्शन झालं नाही बिचारा.
पण काही नाही, दर्शनही करून आले. खरं म्हणजे आजचा सोमवार आहे, पण गर्दी खूप पेक्षा इथे भक्तनिवास क्रमांक पाचला रूम कमी आहे आणि पब्लिक जास्त असते.
गर्दी खूप होते.
म्हणून आम्ही आता ठरवलं की चला आता वाजले घड्याळामध्ये दोन वाजायला आले, जेवणं बाकी आहे सगळ्यांचे, तिकडे आपल्या विहारलाच जाऊया.
पाच जण असल्यामुळे तिथे आरामात रूम मिळेल. इथे रूम होती ती पण थोड्या वेळानंतर जेव्हा खाली होईल कोणी करेल तेव्हा आपल्याला मिळेल. ती पण चार बेडची, प्रत्येक बेड वेगळा वेगळा आणि आम्ही पाच जण, म्हणजे तसंही ॲडजस्ट करायला त्रास झाला असता. त्यापेक्षा आपलं तिकडेच जाऊ. चला आनंद विहारमध्ये. तर आम्ही आलेलो आहोत आता आनंद विहारला. पप्पा आणि आई ते गेले तिकडे नंबर लावायला. रूम मिळाली त्यांना आणि ते चाबी घेऊन येतील आता. सगळं सामान आम्ही घेऊन आलेलो आहे, स्वप्नील आणि मी बसलो आता वाट पाहत. चला आमचं जेवण छान झालं. हे बघा अशी मोठी रूम, मस्तपैकी खाली बसून.
पाणी
पाण्याची बाटली आहे ना, हां छान झालं जेवण.
पाण्याची
पप्पा ढेकराला नाही झालं. आता संध्याकाळचे वाजले सहा. आई पप्पा आणि हे सगळे गेले चहा प्यायला. मी काही चहा पित नसल्यामुळे मी थांबलो आहे रूमवरती. माझं दर्शन राहिलेलं आहे मात्र, तर मी आता दर्शनाला चाललेलो आहे. गाडी सापडली. अरे हे काय, हे बघा कसा दरवाजा लावला आहे, मोरपीस नाही, दरवाजाला नाही लावलेलं, वरती लावलंय, वरती लावलंय.
वरतीच आहे, वरती लावलंय.
नीट चिटकवून दे.
इकडे मना काका आहे, वीणा काकू आहे, वंदना काकू आहे.
चला बसा पटापट.
चला माऊली या तिकडे.
बाबा चाक पाहून घे, चाक बरोबर आहे ना? आम्ही आलेलो आहे आता मंदिरात दर्शनासाठी. हा आहे माझ्यासोबत पवन, पवन मुकुंद कुलकर्णी. मुकुंद कुलकर्णी म्हणजे काकूंचे भाऊ आहे, सख्या मावशीचा मुलगा. तर यांच्याकडे आलोय आम्ही, आता दर्शन घेऊ. बहुतेक यांच्याचकडे रात्री जेवणार आहे, नक्की माहीत नाही मला. आधी दर्शन घेऊया, मग बघू पुढे काय होतं ते. जाताना पवन आपल्याला आईस्क्रीम न्यायचं आहे बरं का, हे लक्षात ठेव, तुला आणि तुझ्या बहिणीला. त्या निमित्ताने आम्हाला खाता येईल. चप्पल स्टँडवर चपला काढा माऊली, माऊली चला, चप्पल स्टँडवर चप्पल काढा.
चला माऊली.
आम्ही आता लागलोय दर्शनाच्या रांगेमध्ये.
आम्ही आलेलो आहे मुकुंदा दादाकडे, म्हणजे वंदना काकूंचा
मावस भाऊ, मावस भाऊ.
भाचा नाही ग, भाचा.
हा, भाचा आहे ही सून आहे.
भाचा आहे, भाचा.
हा, भाची सून आहे.
हां, नाही, आम्ही आम्ही येणार म्हणून रसगुल्ले, कचोरी,
ना अर्धा केला का?
बरं.
अगदी बेत एकदम व्यवस्थित केलेला आहे.
शंभू, अं, स्वप्नील, तुला लिंबू पाहिजे का बेटा? तुम्हाला पाहिजे का लिंबू?
याच्यात चटणी आहे मस्त कचोरी सोबत खायला.
एकाचाच अर्धा द्यायचा.
असं का?
कशा त्याच्यामध्ये का?
हां, कचोरी सोबत खायची चटणी असते ना.
व्हेरी गुड. म्हणजे सध्या व्यवस्थित आपलं
व्यवस्थित म्हणजे काय?
एकदमच व्यवस्थित चालू आहे. <laughs>
बस.
का रे, हवा का झोका मावला का तू त्याच्यात बसला?
इकडे सरकून जा, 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 जा. इकडे सरकून जा. वहिनी, ही रमणा इकडे सरक, मंजू इकडे सरक.
म्हणजे इकडे येते.
हां, म्हणजे त्याला चांगलं बसता येतं.
तो मंदिरात नुसता पळायचा आहे. स्वप्नील त्याला म्हणायचा, अरे पवन पवन थांब थांब, अरे पवन.
ते तर म्हणतात आपण सोबत चालतो ना, पवन म्हणतो जाऊन जाईल
मी त्याला म्हटलं तो इथलाच आहे, तो काही हरवायचा नाही, तो तो बरोबर येईल म्हटलं घरी.
हरवत नाही.
घे.
नाही, आपल्याला वाटतं ते, मलाही वाटलं म्हणून याला.
काकू तुम्ही दसकून गेला का हो एकदम? अशा पद्धतीने आम्ही दर्शन माझं छान झालेलं आहे.
कोण येणार होतं?
नंतर आम्ही काकूच्या भाच्याकडे गेलो होतो, भावाकडे नाही, मी चुकून भाऊ सांगितलं, भाच्याकडे गेलो होतो मुकुंदा दादाकडे.
हां, कोण येणार होतं? नाही, आम्ही मध्ये येणार रूममध्ये. बरं, ठीक आहे, केव्हा घेतली?
तिथे पण जेवण छान झालं, ती पण फॅमिली अतिशय छान आहे.
दुपारी घेतली ना.
आता आम्ही जाणार आहे उद्या त्यांच्या शेतावरती, त्यांनी काय काय पेरलं आहे ते सगळं शेतातली मजा उद उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळेल.
दर्शनाला लागला अर्धा पाऊण तास, चांगलं दर्शन. बरं, जाऊ दे, नंतर पाहायला मिळेल उद्या.
त्यामुळे उद्याचा व्हिडिओ मिस करू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
छान झालं दर्शन. हा, थांब.
Thank you so much for watching.